वय वय, हे तर पोर नव. वय वय, हेच पोर. या म्हणा सावित्रीला पगार आली की मला समधी बघायला. पर ज्योतिबांची माय ज्योतिबा लहान असतानाच गेली. सगुण अक्कानी मला वाटलं ठरलं की माझं लगीन ज्योतिबान संगट. मला तर ह्यो आनंद, लगीन ठरलं. समध्या नायगावामध्ये धूम, पाटलाच्या सावित्रीचं लगीन ठरलं, पाटलाच्या सावित्रीचं लगीन ठरलं. समध्यासनी मी सांगायला लागली, ह्या घरला जा, त्या घरला जा, गऱ्याचं लाडू. समद कसं झाक होणार बाय. लगीन ठरलं. ढोल तास नगारू वाजू लागले. ज्योतिबाच्या दारात माझी वरात गेली. आणि कशाच काय, दारात पान घरात पान, इकडं किताब इकडं किताब इकडं किताब. बयो, हे ज्योतिब काय नुसती किताबच खात का काय? कसलं गऱ्याचं लाडू शिवळ्याचा भात. पर तसं नव बरं. आया बाया यायच्या, भाटाच्या पारी अवतान देऊन जायच्या. सगुणाक्का सावित्रीला ज्योतीला धाडावर न्यानीच ना गमतीत देत चाललं होतं. एक दिवस सगुणाक्का मला म्हणतात कशा, सावित्री वयजी, साऊ वयजी, आम्ही रानामध्ये चाललोय, समध्यांच्या कालवान भाकरी घेऊन ये माय. समधी गेली की मी इकलीच घरात बसली अशी चुली मोर. चूल माह्याकडे बघती, म्या चुलीकडे बघते, चूल माह्याकडे बघती, म्या चुलीकडे बघते, चूल माह्याकडे बघती, म्या चुलीकडे बघते. चाटावली चूल, टाकला ताबा, धपा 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 भाकरी केला, कालवण केलं करून डोईवर टोपली टाकली. सावित्री रानाच्या वाटाकडं निघाली. रानाच्या वाटात गुरी चिट्टी मडवी मला बघून म्हणती कशी, छोकरी लिखना पढ़ना आता क्या? नाही जी. माझी नजर भुईला. समजा का म्हणायचं सावित्राला हुशार, पर ज्योतिबा कवाच म्हणत नव्हतं सावित्रा हुशार. मडवीने किताब दिलं, डोईवरल्या टोपल्यात टाकलं आणि ध्यानात आलं, मा म्हणजे सगुणाक्का कावत्याल, समधी बुकॅसली असत्याल. लगा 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 गेली. आणि पुन्यांदा एकदा वाटलं मडबिनीकडं बघावं बरं. मडबिनीने इतका जगा घातलेला आणि केसा कातारलेली. मी असं वळून बघायला कशाचं मडबिनच माझ्याकडं बघत होती ना अशी करीत होती. मला तर लयच भरून आलं माहिती. रानाच्या वाटामध्ये जाता जाता मडबिनीचा विचार आणि किताबाचा विचार डोक्यात येऊ लागला. आणि कधी रान आलं समजलंच नाही बघा.
टोपलं ठेवलं सगुण अक्का मुरं. समद्यासनी कालवान भाकरी त्या देऊ लागल्या. ज्योतिबा म्हणतात कसं, भाकर आपल्याला नाही, आज पहिली शाळा शिकायची. मी असं बघितलं, इतकं मोठालं मोठालं सबूत बोलायचं मला कळायचंच नाही. मी म्हटलं व्हायचं. आणि मग या झाडाच्या काडकीची पेन्सिल झाली आणि ह्या शेताची माझ्या रानाची पाटी झाली. अ आ ई अक्षर जणू मोत्यावानी दिसायला लागली. सावित्री 8च दिवसात लिहा वाचायला शिकली. आणि मग ज्योतिबा म्हणतात कसे, लाडाची माझी साऊ गुणाची माझी साऊ, लाडाची माझी साऊ गुणाची कसाऊ, इतवर माय थांबायचं नाही, इतवर माय थांबायचं नाही, पोरी बाळींना शिकवायचं हाय. शेवटच्या श्वासापर्यंत दिनांसाठी आणि दलितांसाठी तुला झगडायचं आहे साऊ. हाय बी गमत नव्हतं. वय जी वय झाली की शाळा बी सुरू.
समाज मंदिरामध्ये कोण कोण आहेत तेवढं तरी माझ्या संग बाळा.
मी इकडं लिवायला लागली, इकडं भुजदिशी पोळी पळू जायच्या, इकडं लिवायला लागली की इकडे भुजदिशी पळू जायच्या.
डान्स
साळव्याची मुक्ता यायची. माया मोरं बसायची आणि नाही आळत राहायची. लई गोड पोरगी होती. काही आया बाया येऊ लागल्या. सगळ्या समाजातल्या एक एक दोन दोन, पण ठळक मात्र साळव्याची मुक्ताच होती बघा. पण ही कर्मकांड सांगणारी माणसं जाता येता शेण दगड मारू लागली.
असू द्या तिथंच.
लुगड्याचा वास येऊ लागला.
1:30 वाजता येतात सर तिथं. हां, मीच येते आता.
काय म्हणून सांगावं यांना? सावित्री.